हॅलो एव्हरीवन, लव्ह निटिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तोरणपट्टीवरती राधे हा शब्द कसा लिहायचा ते सांगणार आहे. त्यासाठी इथे मी दोन रंगाचे वूल घेतलेले आहेत आणि 1.75 mmचा crochet हुक घेतलेला आहे. सगळ्यात पहिले आधी तुम्हाला 24 चेन्स विणून घ्यायचे आहेत. 24 चेन्स विणून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला अजून 2 चेन्स घ्यायचे आहेत, म्हणजे टोटल आपल्याकडे इथे 26 चेन्स झालेले आहेत, 26 चेन्स झालेले आहेत. त्यानंतर 3 चेन्स सोडायचे आहेत आणि चौथ्या चेनमध्ये आपल्याला एक डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर उरलेल्या या प्रत्येक चेनमध्ये आपल्याला एक एक डबल क्रोशेट बनवून घ्यायचा आहे. टोटल आपल्याकडे 24 डबल क्रोशेट असतील. इथे मी प्रत्येक चेनच्या वरती एक एक डबल क्रोशेट बनवून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला इथे 3 चेन्स घ्यायचे आहेत. 3 चेन घेऊन टर्न करायचं आहे आणि पुन्हा या प्रत्येक डबल क्रोशेटच्या वरती एक एक डबल क्रोशेट विणून घ्यायचा आहे. इथे मी हे डबल क्रोशेटचे 2 रोज बनवून घेतले आहेत. त्यानंतर आता इथून मी राधे हा शब्द लिहायला सुरुवात करणार आहे. तर इथून आपल्याला 5 डबल क्रोशेट खालून आणि 5 डबल क्रोशेट वरून आपल्याला सोडायचे आहेत आणि मधले जे डबल क्रोशेट आहेत 14 डबल क्रोशेट त्याच्यामध्ये आपल्याला राधे हा शब्द लिहायचा आहे. तर आता मी इथे 5 डबल क्रोशेट हा ऑरेंज कलरच्या धाग्यानेच बनवून घेते आहे. 3, 4 आणि 5. त्यानंतर इथे आपल्याला दुसऱ्या रंगाचा धागा जॉईन करून घ्यायचा आहे. इथे मी हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून घेतलेला आहे. त्यानंतर आता पुढचे 7 डबल क्रोशेट हे आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. 7 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून झाल्यानंतर आता पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करायचा आहे आणि त्यानंतर पुढचे 3 डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवून घ्यायचे आहेत. 3 डबल क्रोशेट विणल्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 4 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. त्यानंतर त्या पुढचे उरलेले सगळे डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे.
3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता पुन्हा पहिले 5 डबल क्रोशेट हे आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्यानेच बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढचे 2 डबल क्रोशेट जे आहेत इथे पुन्हा पिंक कलरचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 2च डबल क्रोशेट आपल्याला पिंक कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत. त्यानंतर पुन्हा 2 डबल क्रोशेट झाल्यावर पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 6 डबल क्रोशेट जे आहेत ते आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत. इतकं झाल्यावरती आता गुलाबी रंगाचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 2 डबल क्रोशेट ते गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. त्यानंतर पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 2 डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत. त्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 2 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर उरलेले हे सगळे डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने विणून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर पुन्हा आता हे पुढचे पहिले 4 डबल क्रोशेट हे आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्यानेच विणून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 2 डबल क्रोशेट हे आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. जो आपण ह्या आधीचा रो जो बनवला आहे तोच सेम रो आपल्याला इथे रिपीट करायचा आहे. आता इथे 2 डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने झाल्यावर पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करून पुढचे 2 डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून पुढचे 2 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत.
ते झाल्यानंतर पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करून पुढचे 6 डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर पुढचे 2 डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि त्यानंतर उरलेले सगळे डबल क्रोशेट ऑरेंज कलरच्या धाग्याने विणून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर पुन्हा पहिले 4 डबल क्रोशेट आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्यानेच विणून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता गुलाबी रंगाचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे आपल्याला टोटल 10 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहे. 10 डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून झाल्यावर पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करून पुढचे 2 डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत. त्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 2 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. 1 आणि 2. त्यानंतर उरलेले सगळे डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता या रोमध्ये आपल्याला इथपासून ते इथपर्यंत सगळे डबल क्रोशेट ऑरेंज रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. त्यानंतर 2 डबल क्रोशेट फक्त गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत आणि उरलेले सगळे डबल क्रोशेट ऑरेंज रंगाच्या धाग्याने बनवून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. इथे मी हा रो बनवून घेतलेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर आता इथे मी 3 चेन्स घेते आणि टर्न करते. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता 4 डबल क्रोशेट हे आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्यानेच बनवायचे आहेत. इतके बनवून झाल्यानंतर आता पुढचे 14 डबल क्रोशेट आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. इथपासून पुढचे 14 डबल क्रोशेट हे आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्यानेच बनवायचे आहेत. इतकं झाल्यावर पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करून हे पुढचे सगळे डबल क्रोशेट ऑरेंज रंगाच्या धाग्याने विणून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता इथपासून ते इथपर्यंत ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत. त्यानंतर 2 डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत आणि उरलेले सगळे हे पुन्हा ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता पहिले 4 डबल क्रोशेट आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्यानेच बनवायचे आहेत. त्यानंतर गुलाबी रंगाचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 6 डबल क्रोशेट हे आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत.
त्यानंतर 6 डबल क्रोशेट बनवून झाल्यानंतर पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करायचा आपल्याला इथे आणि पुढचे 2 डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत, 1 आणि 2. त्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून पुढचे 4 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. त्यानंतर पुन्हा पुढचे उरलेले सगळे डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता पहिले 6 डबल क्रोशेट हे आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्यानेच विणायचे आहे. इतकं झाल्यानंतर आता पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून 2 डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करून पुन्हा पुढचे 2 डबल क्रोशेट ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत, 1 आणि 2. त्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून पुन्हा पुढचे 2 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत, 1 आणि 2. पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करून पुढचा फक्त एकच डबल क्रोशेट आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून पुढचे 2 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत, 1 आणि 2. पुन्हा ऑरेंज कलरचा धागा जॉईन करून फक्त पुढचा एक डबल क्रोशेट हा ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचा. त्यानंतर पुन्हा पुढचे 2 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत, 1 आणि 2. त्यानंतर पुन्हा पुढचे 2 डबल क्रोशेट ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत, आणि त्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून पुढचे 2 डबल क्रोशेट ऑरेंज कलरच्या सॉरी गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवून शेवटचा फक्त एक डबल क्रोशेट हा ऑरेंज कलरच्या धाग्याने विणायचा आहे आणि 3 चेन्स घेऊन टर्न करायचा. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता एक डबल क्रोशेट ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचा आहे. आपण 3 चेन्स घेतो तो आपला एक डबल क्रोशेट होतो आणि त्याच्या पुढचे एक डबल क्रोशेट ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवल्यावर गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून पुढचे 2 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. त्यानंतर पुन्हा या पुढचा एक डबल क्रोशेट ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करायचा आहे आणि पुढचे 5 डबल क्रोशेट हे आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. 5 डबल क्रोशेट हे झाल्यावर पुन्हा ऑरेंज कलरच्या धाग्याने पुढचे 5 डबल क्रोशेट बनवायचे आहेत आपल्याला. 1 2 3 4 आणि 5. त्यानंतर पुढचे 2 डबल क्रोशेट पुन्हा गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत आणि हे 2 डबल क्रोशेट झाल्यानंतर उरलेले सगळे डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवून 3 चेन्स घेऊन आपल्याला टर्न करायचं आहे. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता पहिले 6 डबल क्रोशेट आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्यानेच बनवायचे आहेत.
त्यानंतर गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून पुढचे 2 डबल क्रोशेट हे आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. ते झाल्यानंतर पुढचे 8 डबल क्रोशेट हे आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत. 8 डबल क्रोशेट हे बनवून झाल्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून पुढचे 2 डबल क्रोशेट हे आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा आता ऑरेंज कलरचा धागा जॉईन करून पुढचा फक्त एक डबल क्रोशेट आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा गुलाबी रंगाचा धागा जॉईन करायचा आहे. पुन्हा पुढचे 2 डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहे. त्यानंतर उरलेले शेवटचे 2 डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर पुढचे 2 डबल क्रोशेट आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्यानेच बनवायचे आहेत. त्यानंतर इथपासून ते इथपर्यंत सगळे डबल क्रोशेट आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवून घ्यायचे आहेत. टोटल 16 डबल क्रोशेट आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवून घ्यायचे आहेत इथे.
इतकं बनवून झाल्यानंतर आता उरलेले पुढचे 5 डबल क्रोशेट हे आपल्याला ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचे आहेत आणि 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता आपला राधे हा शब्द लिहून तयार झालेला आहे. आता याच्या पुढच्या रोसाठी आपल्याला 17 डबल क्रोशेट हे ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवायचं आहे. 2 डबल क्रोशेट फक्त गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवून शेवटचे पुन्हा सगळे डबल क्रोशेट ऑरेंज कलरच्या धाग्याने बनवून 3 चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. इथे मी 3 चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता आपला राधे हा शब्द लिहून तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.